दूर ठेवला एवढी भीती तुमच्या मनातल्या कलिदेवतेची होती पण या कलियुगाच्या ठिकाणी कलियुगाचा युगपुरुष हा कलिदेव असल्या कारण मी तुम्हाला सूचना नव्हे तर आज्ञा करतो बारा पावला दूर असलेला माझा आसन हे देवतांचा अधिपती देवराज इंद्राच्या बाजूला असायला हो ए,

त्याचं तत्व काय तू काय हे तू पूर्ण का जाणतोय आणि हे तू जाणत असताना सुद्धा या विश्वकार्यासाठी तू सुद्धा हातभार लावतोय विसरतोय मी विश्व हातभार लावला याची परिपूर्ण जाणीव मला विसरला फक्त तुम्ही कोणाला या कलिदेवाला नाही मग कलिदेवाचा आजपर्यंत जर सहकार्य केलं मग केवळ कलिदेवांचं आसन

इंद्राच्या बरोबरीच एवढ्या उंचीच आसन हे तुमचं सुद्धा आहे उंची ठेवलाय ना उंची बरोबरी आहे हेवळ इंद्राची बरोबरी कलियुगात तुम्ही केला नाही तर कृतयुगाच्या ठिकाणी केवळ तुमच्या उंचीचं आसन मला दिलं हे कलियुगात दिलं नाही आणि दुसरी गोष्ट जर तुमच्या आचरा एवढं जर उंच आसन माझं हे जर तुम्ही मान्य करता तुमच्या बरोबरी चालली आहे हे सुद्धा जर तुम्ही मान्य करत असाल तर तुमच्या बाजूला माझं आसन काय माझ्या बाजूला तुझं आसन कधी येऊ शकत नाही आणि याच्या मुळाच कारण काय रे कल्प विकल्पाच्या देवते युगाचा युगपुरुष म्हणून जरी तू नटला गेला असला तरी तुला सुद्धा मर्यादा ठेवल्या गेल्या आणि त्या मर्यादेच्या योजने करून तुझी छाया इतर कोणावर पडू नये म्हणून तुझं आसन माझ्या भाषेत आणि माझ्यावर छाया पडली तर काय कला निर्माण करू शकतो तुझी म्हणजे उपकार केला उपकाराची भाषा करू नको याला कारण इतरांच्या वेळी ज्यावेळी तुम्हाला सहकार्य कलिदेवतेचं हवं असेल त्यावेळी कलिदेवतेच्या पायापर्यंत तुम्ही येतात त्याची मनधरणी करता मग कधी देवता ते शब्द पातो कातून कधी देवता हे आतापर्यंत आम्ही तुषा पायापर्यंत कधी नाही आलो नाही बोल देवळ चित्र हा त्या सब... तीच देवतांचं अतिपतित्व हे तू बोललेलं

देवतांवर विश्वावर पडू नये म्हणून तू स्वतःला नागपाशात बंदीवान केलंय सप्त पाताळ अशी सप्त पाताळ विभागली गेली या सप्त पाताळाच्या ठाई पाताळोगात नागांच्या शेजारी तू स्वतःला नागपाशात बंदिवान करून राहत होतास कारण तुझी छाया इतरत्र कोणावर पडू नये की तो प्रकाश हा नागांच्या म्हण्यांचा असतो असं असताना सुद्धा ज्या वेळी तुला आम्ही बोलवायचो त्या वेळी तू इथे यायचा एवढंच नव्हे ज्या दरबार भरले जायचे त्यावेळी तू इथे येत्या आतापर्यंत मी तुझ्या पायापर्यंत आलो नाही तू माझ्या पायापर्यंत बोलवी मी बोलविला शब्द होता तुझा शब्द होता विश्वस्थैर्या साठी ज्या ज्यावेळी देवतांना गरज लागेल त्या वेळी मला हात द्यावी हे तो मुक्त करेल आणि तुमच्यापर्यंत शब्द तुझे हेच ऐकायचं होतं होत ऐकलं वेळी गरज भासेल देवतांना गरज भासेल त्या सहकार्य मी करेल म्हटल्यानंतर तुम्ही माझा पायापर्यंत आला ते मान्यच करावं लागेल मी कधी मान्यच करणार नाही तुमच आतापर्यंत देव मदत नाही अनेक देवतांची मदत

よかった。<music> <music> आतापर्यंत जे जे केलं ते विश्वाच्या स्थैर्यासाठी विश्व कल्याणासाठी कर मी करत आलो आणि यापुढे करत राहणार आणि तुला मदत करणार नाही कारण का कारण तीन युग मागे लोटली या तीन युगात सर्व काही नियमाप्रमाणे चाललं गेलं तसंच या चौथा युगात चालावं अशी माझी इच्छा आहे म्हणून तुला जर मदत केली तीन युग मला प्रश्न उतर विचारते आणि सर्वांशी भांडायला मी काही दुसरी गोष्ट ती युगाने तुम्हाला मदत केली की नाही हे मी तुम्हाला विचारणार नाही त्याच्याशी माझा काही मात्र संबंध नाही पण या तीन युगा तिथं कलिदैवतेने तुम्हाला सहाय्य केलं अर्थात मला सुद्धा तुम्ही सहाय्यभूत ठरणं तुम्हाला क्रमपात आणि क्रमप्राप्त आणि देव ते माझी योग्यता काय आणि माझी तयारी काय माझ्या वक्तृत्वात मी जगाला दाखवून वक्तृत्व आणि आतापर्यंत कधी देव ते अस्तित्व मी सिद्धच करत आलोय ज्या अर्थी मी तीन युगांना सहाय्य केलं नाही त्या अर्थी तुम्हाला सुद्धा सहाय्य करणार नाही सहाय्य का करावं कारण का चार लक्ष बत्तीस सहस्त्र तर आपलं युग तयार आहे मग एवढ्याशा लहान युगात माझं सहाय्य काय ज्याच्या अनेक युग यांचा कालखंड अनेक होता तुझा कालखंडच कमी आहे तू तुझं कार्य पूर्ण करू असं सांगा माझी आता मानसिकता राहिलेली नाही हे सार विश्व पेरवण्यासाठी मी असमर्थ आहे माझी तेवढी योग्यता नाही हे भरल्या दरबारी सांगा तेवढी मान्य करी मी कधी सांगू शकत नाही म्हणून मी इथे उभा आहे म्हणून तुला सांगितलंय तुझ्या युगाची किती आहे ते आणि एवढ्या युगमर्यादा मी बोलताना सुद्धा तू आहे कारण तुझं पूर्ण मी ऐकून येतोय मध्ये मध्ये बोलण्याची गरज नाही ज्या अर्थी या युगात माणसाला अधर्म करा म्हणून सांगण्याची गरज लागत नाही फक्त या युगात धर्म करा म्हणून सांगावं लागतंय कारण या विश्वाच्या काही तुझं तत्व जास्त आहे पंच महाभूत तुला समान ठेवली गेली पंच महाभूत समान ठेवल्याच्या नंतर सत्व या तीन गुणांचं तत्व फक्त कमी जास्त केलंय हे कमी जास्त केलं असताना युगाचा युग युगा पुरुष नटला असताना ह्या तीन तत्वात सहकार्य सामावणं या तीन तत्वाचं साम्य राखणं तुझं कर्तव्य आहे होय मी तुम्हाला मला सहाय ठरायोत मुखातून मुखोतग्या बाहेर पडल्याच्या का मुळाशी कारण कोणता तुम्ही म्हणाल कलियुगाची कालमर्यादा इतर युगांपेक्षा कमी आहे मान्य आहे इतर युगांपेक्षा कालमर्यादा कमी असल्यामुळे केवळ रजतमा आणि सत्व हे तीन गुण कमी जास्त प्रमाणात ठेवले गेले हे इतरांचं झालं तुमच्या सहाय्याच विचारतो तुमच्या साह्याच का इतरत्र सहाय्या न ठरतील उठवतोय तुमच्या तुम्हाला विचारतोय इतरत्र ठरतील माझ सहाय्य तुला मिळणार नाही म्हणते मग तुमचा जर का सहाय्य मला मिळत मिळणार नसेल ठिकाणी प्रभाव रामचंद्र याला चौदा वर्षांचा वनवास भोगण्यासाठी मला तिथपर्यंत कुणी पाठविलं आतापर्यंत कोणी पाठविलं तुला माहिती नाही माहिती तुम्ही सांगा आता पर्यंत जे तुला पाठविले गेले ते आम्ही देवतांनी पाठविला होय ना होय कुणाच्या शब्दावर गेलो माझ्या शब्दावर तुमचे शब्द आजपर्यंत मी शिरोधार्य मानले निश्चितच कधीही उण्या शब्दाला तुमच्या शब्दांच नव्या नव्याच्या आज्ञेच केव्हाही ताडण केलं नाही नाही होय ना त्याच्याही पुढे जाऊया गोपाल ठिकाणी गोपाल कृष्ण विश्वाचा परब्रम्ह नटलेला असताना सुद्धा हा एवढाच नव्हे एका रात्री सुवर्णाची द्वारका उभी केली ती विश्वाच्या ठिकाणी चिरंत का टिकणारी होती असं असताना सुद्धा ती द्वारका पाण्यात पुढली त्यावेळी कोण होता त्यावेळी सुद्धा तू होता कारण का ऐका ऐक माझा पूर्ण झाल्याशिवाय बोलून होता ज्यावेळी सहाय्यभूत मी ठरलो की द्वारका भरविण्यासाठी अप्रत्यक्षपणे कामी बुद्धर मी ठरलो याला सांगताना तुम्ही उपस्थित होता मय वृद्ध युगात आणि द्वापा युगात या तिन्ही मी तुम्हाला सहाय्यभूत ठरलो तर तुम्ही आता हात वर आता हात वर का करतो याच्या मुळाचे कारण सांगतोय द्रौपार युग आणि त्रेता युगाची तू गोष्ट सांगितली सांगितली सत्यच घटना आहे प्रभो रामचंद्राला राम, राम सेतू बांधायचा होता त्यावेळी त्या समुद्राला मागे अटी प्रभो रामचंद्रानी बाण मारण्यासाठी तत्पर होत होते आणि तो प्राण मारत असताना समुद्र तिथ त्यांच्या प्रत्यक्ष मूर्तीमंत समोर आला आणि त्याने सांगितलं की हा तुम्ही सेतू तु बांधून पार करा आणि स्वतःवर बाण उघडावेला हा रात्या भनुन, रा, प्रुष्ना, राग त्या समुद्राला होता म्हणून आठव्या युगानं नटलेला तोच वैकुंठीचा नारायण अर्थात कृष्ण या कृष्णाने निर्माण केलेली द्वारका या युगाचा राग काढण्यासाठी कारणीभूत तुला ठेविलं आणि सुवर्णाची द्वारका जलमय झाली याच्या मुळाची हे कारण आहे फक्त तुझं मोठेपण आहे म्हणून तुझ्या मुद्द्याचं उत्तर देतो माझी तयारी तुला मुळात इंद्रा मी माझा मोठेपणा सांगितलेला नाही मी तुम्हाला ते सहकार्य केलं त्याबद्दल मी वाक्यता करतोय ते सकार्य केलं तर राहिलं बाजूला आणि सहकार्य करत नाही म्हणून तुम्ही सांगता ते देवतांचे अधिपती जनितो दिव जनितो पृथ्वी स्वर्गाच्या आणि मृत्यू उत्पादन करते म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातो मग मृत्युलोकाच्या ठिकाणी हा जर कलिदेव वावरत असेल मग त्याला तुम्ही सहाय्यभूत ठरलं या तत्वानुसार तुम्हाला सामोपचाराच्या वाणीने सांगतोय या विश्वात धर्म सतेज राहावा धर्म टिकावा फक्त जर अधर्म वाढला म्हणजे तम आणि रजोगुण जर वाढला तर हे विश्व लयाला जाऊ शकतं आणि हे विश्व लयाला जाऊ नये म्हणून पूर्ण सत्ताधीश तुम्हाला आम्ही बनवलेलं नाही आणि याच्या मुळाचे कारण ते काय हे कलयुग जर चाललं नाही तर युगाची कडी पूर्ण होणार नाही युगाच्या चौदा कडी जर पूर्ण झाल्या नाही तर आम्हा देवतांचं एक युग होणार नाही आणि असं एक युग जर झालं नाही आणि या विश्वकार्यात जर अडथळा निर्माण झाला तर मनूंचं कार्य अडथळा होईल आणि जर मनुंच्या कार्यात अडथळा निर्माण झाला तर आदि पुरुषाला अनेक व्यथा आणि अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागेल आणि ते सामोरं जाऊ नये म्हणून आदिपुरुषानं विरांची कडवी या विश्वाचा का कारभार असा निर्माण केला आणि जो कारभार माझ्या हाती आहे तो मी सत्यपणे सांभाळतोय म्हणून मी तुम्हाला साह्य करत नाही सांगायचं झालं तर सतरा लक्ष कुठे अवेल कुठच्या युगात केली नाही देवड ब्रह्म सभेत तुम्ही तुमचं अस्तित्व मागितला म्हणून ब्रह्म सभेत कलयुगाचा युग पुरुष म्हणून तुम्हाला नटलं गेला जेवण्या मर्यादा ठेवल्या जेवढा शास्ता दिला गेला ते पालन करा जास्त मागण्याची इच्छा निर्माण मागण्याची इच्छा सहकार्याचा अपेक्षा नाही तर बोलतोय याला कारण आहे कृतयुगाचा सांगता कृतयुगात पुण्य का असू नये अठरा विश्व पुण्य आणि दोन विश्व कृतयुगात होत त्रेता युगात युगा, पंधरा विश्व पुण्य आणि पाच विश्व पाप होत हेच द्वापार युगात समांतर वाटणी करण्यात आली दहा विश्व पाप आणि दहा विश्वपुण्य आणि त्याच या कलियुगात साडे अठरा विश्व पाप आणि फक्त दीड विश्व पुण्य मी अधर्माला सहकार्य करायचं म्हणा नाही पण ज्या ज्यावेळी मला सहाय्यभूत करायला हवं त्यावेळी भरवजाचा शब्द तुमचा मला तू जाणतोय ना स्वतःच्या मुखावर तेच बोलला म्हणजे तू जाणतोय ना पुण्य प्रस्तावित प्रस्थापित पुण्य प्रस्तावित केलं गेलं ना तिथं तुला सुद्धा भाग ठेवला गेला मग तुला सुद्धा जसा भाग ठेवला गेला तसा तुझ्या युगात जर त्या पुण्याचा भाग नाही ठेवला तो प्रश्न मला नाही विचारणार आणि युगाचा रास नाही होणार काय मग जे तू म्हणतोय ना त्या, त्या त्रेता युगाचा सत्व गुण एवढा होता कि मनुष्यानं भूमीत जर एकदा बी पेरलं तर ते चौदा वेळा उगवायचं आणि द्रोपार युगात तेच जर एका मनुष्यानं बी पेरलं तर ते सात वेळा उगवायचं आणि या तुझ्या कलयुगात तुझं तत्व जास्त असल्यामुळे पुण्य प्रभाव कमी सत्व गुण कमी रज आणि तमगुण वाढता असल्यामुळे किथं पेरले बी इत तर भूमि तरी ग्रहण करतं नापेक्षा एकदाच उगवते तुला मान्य आहे ना तुझ्या अस्तित्वाने भूमीवर एवढा जर भार पडत असेल तर मग तुझं अस्तित्व पूर्णपणे जर झालं तर बाकीच्या मनुष्य माझा एकच प्रश्न तुमचा कसा मला उत्तर समर्पक हो। होतांग उत्तर समर्पण मला तुमच्याकडे होय जर कृतयुगात पुण्य होतं त्रेतायुगात पुण्य होत सुद्धा पुण्य होत तर फक्त कैदेवताची गरज तुम्हाला एकाच गोष्टीसाठी कारण ज्याप्रमाणे धर्म अधर्म चालला त्याप्रमाणे पाप पुण्य सुद्धा चाललं पाहिजे म्हणून कमी जास्त प्रमाणात तिथं सुद्धा पाप ठेवलं गेलं म्हणून तुझं अस्तित्व आम्ही कधीच नाकारलं नाही माझ्या बोलण्यातून मी वारंवार कष्ट करतोय मी माझं अस्तित्व नाकारण्याबद्दल बोलत नाही पण तिथं सहकार्य तुम्ही ना नाकारता म्हणून तुमच्या बाबतीत सहकार्य निश्चितच नाकारणार आणि द्वेष जरी निर्माण झाला असेल युगाचा युग पुरुष म्हणून मान न लिहिला तीच ब्रह्म सभा आणि त्या ब्रह्म सभेचे ब्रह्मदेवांपास जाऊन तू हे माग त्यांनी जर साहाय्य केलं आणि त्रेदेव त्यांनी जर मला आज्ञा केली तुला साहाय्य युग करेल

देवतत्वात आलाय कारण ब्रह्मदेवांच्या पृष्ठभागातून जे कारक तत्व निर्माण झाले ते सांगता यावरून मला एकच स्पष्टपणे दिसत या कलिदेवाला तुमचं सहकार्य नाही मग कलिदेवतेला जर का तुमचं सहकार्य नसेल